आगामी ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्रानं देशासाठी कुस्तीचं पदक आणावं अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. ते काल नागपूर इथे आयोजित मुख्यमंत्री चषक राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन करताना बोलत होते. कुस्ती हा भारताचा पारंपरिक खेळ असून बदललेल्या स्वरूपानंतर यात आपण काहीसे मागे पडलो होतो, तरी या काळात आता पुन्हा देशाचं महाराष्ट्राचं वर्चस्व दाखवून देण्याची वेळ आली आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. यासाठी प्रशिक्षण पुरवण्याची आवश्यकता व्यक्त करताना राज्य सरकार यासाठी सर्वतोपरी मदत करण्यास तयार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. गेल्या तीन वर्षात महाराष्ट्रानं क्रीडा क्षेत्रात चांगली प्रगती केली असल्याचं ते म्हणाले. नागपूर महापालिका आणि शहर कुस्तीगीर संघ यांनी पंधरा वर्षाखालील मुलामुलींसाठी ही स्पर्धा आयोजित केली असून पंचवीस राज्यातली मुलं यात सहभागी झाली आहेत. उद्घाटन कार्यक्रमाला राज्यमंत्री आशिष जयस्वाल आणि डॉक्टर पंकज भोयर उपस्थित होते.